आंबेडकरवाद्यांच्या नादी लागला की तो संपतोच, बौद्धांच्या नादी जो लागला त्याचा गेम आम्ही करतोच. हे आम्ही बोलत नाही, पण आम्ही करून दाखवतो. आणि कसं याचं चांगलं उदाहरण आहे अजितदादा पवार. तर नेमकं काय प्रकरण आहे, नेमकं काय घडलेलं आहे, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मनुवाद्यांच्या किंवा या ठिकाणी स्वतःला सेक्युलर म्हणून घेणाऱ्या पण मनामध्ये जातीवाद बाळगणाऱ्या लोकांच्या मनामध्ये जर कुठली खळ असेल किंवा त्यांच्या मनामध्ये कोणत्या गोष्टीबाबत सर्वात जास्त मळमळ होत असेल किंवा त्यांना जळजळ होत असेल तर ती म्हणजे बौद्ध तरुणांचं शिक्षण. बौद्ध तरुण जे शिक्षण घेऊन समोर जात आहेत, स्वतःच्या पायावरती उभे राहत आहेत, मोठमोठ्या पदांवरती जात आहेत, चांगल्या नोकऱ्या मिळवत आहेत, इथेच यांचं पोट दुखायला लागतं. मग हे स्वतःला सेक्युलर म्हणून घेतात आणि नंतर ह्या आपल्या तोंडातून तशी गरळ ओकून दाखवतात. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की गरजू विद्यार्थी व त्यासोबत वंचित घटकातील जे विद्यार्थी असतात त्यांना उच्च शिक्षण घ्यावं घेता यावं यासाठी राज्य सरकारकडनं आर्थिक पाठबळ दिलं जातं. त्यासाठी त्यासाठी त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून या ठिकाणी सरकार काही प्रयत्न करत असतं. परंतु मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सरकारमध्ये स्वतःला सेक्युलर म्हणणारे किंवा काही जातीवादी लोक मोठ्या प्रमाणावर बसलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या डोळ्यामध्ये जर खटकणाऱ्या कुठल्या गोष्टी असतील तर शिष्यवृत्ती, पी एच डी किंवा शिष्यवृत्तीच्या जोरावरती पी एच डी करणारे तरुण असतील किंवा त्याचसोबत राज्यातील टी आर टी, बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत यासारख्या अनेक ज्या संस्था आहेत किंवा अशा अनेक ज्या गोष्टी आहेत जिथून मागासवर्गीय विद्यार्थी शिक्षण घेतात त्यांच्यामध्ये ज्या आहे काही ना काहीतरी खाडतोड करायची किंवा काही ना काहीतरी करायचं. आणि याच गोष्टीवरती बोलत असताना उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री असणारे अजित पवार यांनी गेल्या काही दिवसापूर्वी एक घोषणा केली होती आणि त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की पी एच डी करत असताना काही लोक एका कुटुंबातील पाच पाच दहा दहा जण पी एच डी करून त्या ठिकाणी शिष्यवृत्तीचा गैरफायदा घेताना दिसत आहे. आणि ही लोक एवढ्यावरच थांबली नाही तर त्याचसोबत त्यांनी यामध्ये असं देखील सांगितलं की इथून पुढे आम्ही अशी कुठली तरी एखादी आट काढू किंवा असं काहीतरी काढू जेणेकरून आम्हाला शिष्यवृत्ती जास्त द्यावी लागणार नाही किंवा शिष्यवृत्तीमध्ये आम्ही तरी काही काहीतरी क कपाट वगैरे काहीतरी असं करू, असं त्या ठिकाणी अजित पवार यांनी सांगितलं होतं. आणि तेव्हापासूनच बौद्ध समाजाच्या व त्यासोबत आंबेडकरवाद्यांच्या डोक्यामध्ये कुठेतरी अजित पवार बसलेले होते आणि तेव्हापासून त्यांना जे आहे बौद्ध समाज दणका देणारच होता आणि अखेरकार त्यांना सर्वात मोठा दणका जो आहे तो बौद्ध समाजाने मागासवर्गीयांनी त्यांना दिलेला आहे. बौद्ध समाजाने त्यांना या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की अजितदादा तुम्ही जर आमच्या विरोधात गेले तर आम्ही तुम्हाला देखील दणका देऊ शकतो. आणि त्यामुळेच कदाचित आंबेडकरवाद्यांनी त्यांची साथ सोडल्यामुळे, बौद्ध समाजाने त्यांची साथ सोडल्यामुळे जणू काय त्यांच्या अतिशय बोटावर मोजण्या इतक्या जागा निवडून आलेल्या आहेत. आणि एवढ्यावरच नाही तर पुणे, त्यासोबत पिंपरी चिंचवड ह्या ज्या त्यांच्या स्वतःच्या महानगरपालिका होत्या जिथे त्यांची सत्ता होती, त्यांचे त्या ठिकाणी गेले कित्येक वर्ष नगरसेवक होते, त्या सर्वच्या सर्व अजितदादांच्या हातातून गेलेल्या आहेत. आणि असा सर्वात मोठा दणका जो आहे बौद्ध समाजाने, आंबेडकरवाद्यांनी अजितदादांना दिलेला आहे. परत जर अजितदादांनी बौद्ध तरुणांच्या शिष्यवृत्तीबद्दल किंवा त्यांची शिष्यवृत्ती बंद करण्याचं वक्तव्य केलं तर पुन्हा त्यांना असा दणका दिला जाईल. तर यावरती तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.